फुलंब्री पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत विविध कलमांखाली बालविवाह प्रतिबंधक अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले.
फुलंब्री येथील पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. विवाहिता ही अल्पवयीन असताना तिचे लग्न लावून देण्यात आले होते. त्यावेळी तिचे वय पंधरा वर्ष होते. फिर्यादी ही अल्पवयीन आहे याची माहिती असताना देखील पांडुरंग लक्ष्मण हलगुंडे याने तिच्याशी लग्न करून वारंवार शारीरिक संबंध ठेवले आणि तिला गर्भवती राहण्यास कारणीभूत ठरल्याने हा गुन्हा दाखल केलाय. मात्र हा प्रकार शासकीय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे मुलगी प्रसूतीसाठी दाखल झाली असता डॉक्टरांना मुलींचे वय लक्षात आले नाही आणि डॉक्टरांनी फुलंब्री पोलिसांना माहिती दिली. पती, सासू, सासरे, मुलीच्या आई वडील विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बालविवाहाला प्रोत्साहन दिल्याने पाच जणांवर बाल लैंगिक अत्याचार बालविवाह प्रतिबंधक अधिनियमनुसार फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक काळे हे करत आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.